याच्यासाठी माझ्या सर्व सहकारी खूप मेहनत घेतलेली आहे. आपण पाहतच आहात की सूत्रसंचालन आजचं अतिशय उत्कृष्ट असं झालेलं आहे. पाटील मॅडम आणि जाधव मॅडम ही जोडी चांगलीच जमलेली आहे. त्यांचं सर्वांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. त्याचबरोबर माझे सर्व सहकारी, अगदी अल्पावधीमध्ये आठ दिवसामध्ये हा कार्यक्रम आपण बसवलेला आहे आणि यामध्ये सिंहाचा वाटा पालक, माता पालकांचा आहे, हे आवर्जून मला सांगावंसं वाटतं. आणि आम्ही सुद्धा थोडासा सराव घेतलेला आहे आणि त्याचबरोबर विविध उपक्रम हे आपल्या विद्यालयामध्ये चांगल्या पद्धतीनं सुरू आहेत आणि त्याचाच परिपाक म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी सर्व गुण संपन्न घडतायत, याचा मनस्वी आनंद होतोय. आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. माजी विद्यार्थी, शिक्षक तसेच पालक, बंधू भगिनी, माता भगिनी या सर्वांचं मी संस्था विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतोय. आता मुलांच्यासाठी एक महत्वाची सूचना मुलांनो.